राजा ट्रॅक्टरमध्ये रात्री 10:30 वाजता आमच्या घरी काम करणारा जो मुलगा होता नेपाळी, आता 4 महिन्यापूर्वीच ठेवलं होतं आम्ही त्याला विकास नेपाळी म्हणून, तर त्याने रात्री 10:30 वाजता <clears throat> आमचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांना सरबत दिलं प्यायला. ते सरबत प्यायल्याबरोबर ते लोक कोलॅप्स होऊन गेले खुर्चीवरच. त्याच्यानंतर मग तो घरात तो काम करत होता, याच्याकरता त्याला माहिती होतं. त्याने राजाभाई मयूर जे आहेत आमचे मोठे भाऊ, त्यांना दरवाजा उघडायला सांगितलं. त्यांनी दरवाजा उघडला तर त्याने मग काय स्प्रे मारला की काय मारला, त्यांची शुद्ध एकदम हे झाली. मग ते भाभींना हाका मारल्या, त्या भाभींनी त्याला ओळखलं की हा आपल्याकडेच काम करतो. त्याच्यासोबत पुन्हा 4 लोकं होते, एकदम तगडे पोरं होते सगळे. आणि मग त्याने दरवाजा उघडायला लावला आणि <clears throat> भाभींनी ओळखलं, अरे विकास विकास, तर म्हणे हे घ्या सरबत, म्हणे मला नको. मग म्हणे काय विकास विकास काय करून आले, ओरडू नका म्हणे तुम्ही. आणि त्याने गळ्याला चाकू लावला त्याने आणि म्हणे आवाज कोणी केला तर इथेच टॅप करून देऊ म्हणे आम्ही. मग दरवाजा उघडायला लावला रूम.